नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर घुगे, शेतीविषयक माहिती देणाऱ्या भूमिपुत्र ज्ञानेश्वर घुगे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. शेतकरी बांधवांनो, शेती करत असताना तण नियंत्रण हा शेतकऱ्यासमोर खूप मोठी समस्या आहे. कारण की तण हे आपल्या पिकासोबत अन्नद्रव्य, पाणी, सूर्यप्रकाश इत्यादी बाबत स्पर्धा करत असते. परिणामी आपल्या उत्पन्नात घट येते. सध्या वाढलेला मजुरीचा खर्च किंवा मजुराची कमतरता, त्याचबरोबर तणाचा वाढता प्रादुर्भाव यामुळे बरेच शेतकरी बांधव हे तण नियंत्रण करण्यासाठी रासायनिक पद्धत रासायनिक तणनाशकाचा वापर करत असतात. परंतु यावर्षी बऱ्याच शेतकरी बांधवांचे असे प्रश्न आलेत की त्यांनी वेगवेगळ्या पिकामध्ये त्यांनी वेगवेगळ्या पिकामध्ये विविध प्रकारचे तणनाशक वापरून सुद्धा त्यांना काँग्रेस ग्रास म्हणजेच गाजर गवत या तणावरती नियंत्रण भेटले नाही. तर आज आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी असे एक तणनाशक सांगणार आहे की ज्याचे रिझल्ट गाजर गवतावरती खूप जबरदस्त आलेले आहेत. त्याचा वापर आपण गाजर गवताच्या नियंत्रणासाठी करू शकतो. त्या तणनाशकाविषयी आपण सविस्तर माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या युट्यूब चॅनल नवीन असेल अशा शेतकरी बांधवांनी आपल्या चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. त्यानंतर आपण या तणनाशकाचा वापर कुठल्या पिकात करायचा आहे, आपण त्याचं सगळं प्रमाण वगैरे याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्या अगोदर आपण त्या तणनाशकाचे रिझल्ट कसे आले हे आपल्या फोटोमध्ये बघू शकता. तर शेतकरी बांधवांनो, आपण काँग्रेस गवताचे नियंत्रण करण्यासाठी जे तणनाशक वापरणार आहे त्याचं टेक्निकल आहे ग्लुकोसिनेट अमोनियम तेरा पॉईंट पाच टक्के एस एल फॉर्म मध्ये. मार्केटमध्ये वेगवेगळ्या कंपनीचे हे तणनाशक उपलब्ध आहे, जसे की डॉक्टर बँड कंपनीचे हे हायमॅक्स नावाने तणनाशक उपलब्ध आहे व जीएसपी कंपनीचे ग्रानात नावाने हे तणनाशक उपलब्ध आहे. तर हे तणनाशक कार्य कशा प्रकारे करते, आपण कुठल्या पिकामध्ये या तणनाशकाचा वापर करू शकतो, याचे प्रमाण किती घ्यायचे याविषयी सविस्तर माहिती आता आपण थोडक्यात बघू. शेतकरी बांधवांनो, या तणनाशकाचा टेक्निकल आहे ग्लुकोसिनेट अमोनियम तेरा पॉईंट पाच टक्के एस एल फॉर्म मधले. हे एक कॉन्टॅक्ट हे एक कॉन्टॅक्ट तणनाशक आहे. कॉन्टॅक्ट तणनाशक म्हणजे हे ज्या ठिकाणी पडणार त्याच ठिकाणी तणाचं नियंत्रण करणार आहे. त्यामुळे आपण ज्या पिकामध्ये जास्त अंतर आहे अशा पिकामध्ये आपण याचा वापर करू शकतो. तणनाशकाचे दोन प्रकार असतात, सिलेक्टिव्ह आणि नॉन सिलेक्टिव्ह. सिलेक्टिव्ह तणनाशक हे स्पेसिफिक पिकामध्ये वापरायला चालते, नॉन सिलेक्टिव्ह तणनाशक हे आपण स्पेसिफिक पिकामध्ये वापरू शकत नाही. बांधवांनो, या तणनाशकाचा एक फायदा म्हणजे हे कॉन्टॅक्ट तणनाशक आहे, म्हणजे ज्या ठिकाणी आपल्या तणनाशकाची फवारणी करेल त्याच ठिकाणी आपल्याला तणाचे नियंत्रण भेटणार आहे. तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता की ज्या ठिकाणी आपण काँग्रेस ग्रासवर तणनाशकाचा वापर केला होता त्या ठिकाणचं तण हे वाळलेलं आहे. तुम्ही तण बघा, त्याच्यावर आपला याचा स्प्रे केला नव्हता तर ते सध्या ते सध्या हिरव्या स्थितीमध्ये. त्यामुळे याचा असा फायदा आहे की ज्या ठिकाणी आपण जास्त अंतरावर घेणारी पिके असेल किंवा फळबागा पिके असेल किंवा कापूस सारखी पिके असेल या पिकामध्ये आपण याचा वापर करू शकतो. कारण आपण या तणनाशकाचे प्रमाण आपल्याला पंधरा लिटरच्या पंपासाठी दीडशे एम एल एवढे घ्यायचे आहे. शेतकरी बांधवांनो, या तणनाशकाचे द्रावण निळ्या कलरचे आहे. हे तणनाशक थोडं टाकताना थोडे फेस करत असते. तर शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारे जर आपल्या बांधावर तणाचं नियंत्रण करायचं असेल, जास्त अंतर असलेल्या पिकामध्ये तणाचं नियंत्रण करायचं असेल तर आपण ग्लुकोसेनेट अमोनियम हे घटक असलेले कुठल्याही कंपनी तणनाशक वापरू शकता. हे कॉन्टॅक्ट तणनाशक आहे, त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्यायची, हे तणनाशक ज्या ठिकाणी पडेल त्याच ठिकाणी तणाचं नियंत्रण करेल. पिकामध्ये आपण या तणनाशकाचा वापर करत असाल तर पिकावर हे तणनाशक उडणार नाही याची काळजी घ्यायची. त्यानंतर तणनाशक फवारणी करते वेळी जमिनीत ओलावा असणे खूप आवश्यक आहे. काँग्रेस ग्रासवर तणाचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला त्याला फुले लागण्याच्या अगोदर किंवा बी धारण्याच्या अगोदर तणनाशकाचा वापर करणे खूप गरजेचे आहे. कारण जर आपण काँग्रेस ग्रासला बी लागल्यावर तणनाशकाचा वापर केला तर ते तण त्या तणनाशकामुळे ते काँग्रेस ग्रास वाळून जाईल, पण बी परत उगून येते. त्यामुळे आपल्याला तणाला जोपर्यंत फुलोरा येण्याच्या अगोदर तणनाशकाचा वापर करायचा आहे. आपला व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. आपण जर चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.